तर आई आज सकाळी सकाळी बाहेर गेली होती, सो तिने काय काय आणलंय तेच आमचं बघणं चाललंय. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो रुटीन सुरू आहे आणि आज सकाळ सकाळ आई पप्पा गेलेले बाहेर, काही कामं होती आणि आज आमची तशी सकाळ निवांत झाली आहे, कारण आज राहूच्या स्कूलला सुद्धा सुट्टी आहे, आज पुष्करच्या ऑफिसला सुद्धा सुट्टी आहे. सो असं आमचं रुटीन सुरू आहे आणि आई काय काय घेऊन आली आहे हे आपण आता बघूया.
काय केलं ना actually Smart
Good morning.
Good morning.
Bazaar स्मार्ट बाजारमध्येच गेले, कारण मला मेन कोकोनट वॉटर आणि हे सगळं ज्यूस वगैरे
बरं झालं, हे पण बरं झालं.
अरे बरंच काय काय आणलंय.
आणायचं होतं. एकाच हो अरे एकदा आपण गेला आतमध्ये की
हो,
हो.
हे घेऊया आणि ते घेऊया होतच राहतं.
आणि बरं एकदाच गेलं ना की सगळं आणलं जातं.
मग अंडी लक्षात आली, म्हटलं चला आता अंडी बटाटे आणायचे होते.
बरं झालं.
हे काय आहे या बॉक्समध्ये?
आई सध्या गिफ्ट गिफ्ट चालू आहे.
अरे तूप ठेवण्यासाठी आणलंय ते.
अच्छा, तुपाचा डब्बा आहे का?
हा, तुपासाठी आपल्याला हे भांडं घ्यायचं होतं.
अच्छा.
मग काय थोडेसे पैसे वर घातले आणि हे भांडं घेऊन आले मी.
ओके.
मस्त.
पण आधी कुठलं होतं मग आपलं भांड?
हे बघ, असं एक छोट आहे आपल्याकडे,
हे आहे, पण मग ते तेल आणि तूप असं व्हायचं कधीतरी.
अच्छा. हां.
दुसऱ्या वाटीत तेल ठेवलं जायचं, मग ह्याच्यात तूप.
हां.
मग म्हटलं आता हे दोन्ही सेपरेट होईल, एक तेलाला जाईल एक तुपाला जाईल.
सेपरेटच आहे. Nut water,
अच्छा, आणि coconut water परत
coconut हो, परत कोकोनट वॉटर, परत प्रोमोग्रेनेट
yes, pomegranate
आणि थोड्या
ज्यूस,
juice,
भाज्या आणल्या,
कोथिंबीर,
कोथिंबीर.
कोथिंबीर, बटाटे, अंडी आणली आहे.
बटाटा, अंडी.
तर आईने काय काय आणलंय हे आपण बघितलंय. मी सुद्धा आता जरा पटकन फ्रेश होते आणि पुन्हा भेटूया आपण.
ते ठेवून आणलात का?
Stay tuned.
हा हा हो, गेला होता, म्हणजे अगदी डीम झाला होता.
गेला होता ना? अच्छा.
त्या लोकांनी म्हणजे एक वर्षात ते लोक रिप्लेस करून देतात, हा दुसऱ्यांदा रिप्लेस करून घेतला. हे लागला आता मस्त.
ते बघ, बाप्पाचा दिवा नवीन आणला बघ.
हां. तर आमच्या देवघरातला दिवा गेला होता आणि पप्पाने तो आता नवीन आणलेला आहे दिवा.
बसवत आहेत.
सेम कलर आहे का?
हो हो हो.
येल्लोच ना?
येल्लो.
त्याला म्हणावा आता निघाला फ्री दे आम्हाला.
सो
हे बघ हे.
मग फ्रीज दिला.
हो ना,
हो.
हा हो, मग
फ्री मिळाला? अच्छा.
वॉरंटी असणार ना त्याची.
दुसरा हा ह्याच्या आधीचा जो गेला होता की नाही तो पण फ्रीज दिला होता.
हा बोलले ना, म्हणून म्हटलं आता परत खराब झाला तर फ्री दे.
एक वर्षभरात ते लोक कसे हे बदलून देतात, वर्षभरात गेल्यानंतर.
वॉरंटी होती.
हा वॉरंटी असते ह्याची, एकशे चाळीस रुपयाची किंमत आहे.
अच्छा. फायनली दिवा आलेला आहे. आपला देवघरातला लाईट असतो तो गेला होता आमचा आणि इथे नवीन आणलेला आहे रिप्लेस करून.
ऍक्च्युली गेला म्हणजे काय झालेलं, लाईट फ्लक्च्युएट होतात ना सारखे, त्याच्यामुळे तो डीम झालेला.
राहू, फ्रेश झाला तू?
ओ.
क्या बात आहे. लाईट लागला बघ तो देवघरातला.
हो, लागला ना.
लागला ना तो बघ, मस्त दिसतंय ना आता?
नाही,
हो लागला. अरे तू नाही झाली अजून फ्रेश?
राहूला केलं, आता मी पटकन होते फ्रेश.
हा.
सो मस्त फ्रेश झाले आणि आता पुढचं रुटीन. सगळ्यात आधी आई हे सगळं जे जे घेऊन आली आहे ते सगळं जागच्या जागी ठेवून देते. आणि हो, मगाशी एक गोष्ट दाखवायची राहिली. आमचं हे जे मिक्सरचं भांडं आहे त्याची रिंग सुद्धा लूज झाली होती जी आधी होती ती. सो आईने ती सुद्धा चेंज करून आणली आहे.
मग हे लागत नव्हतं का?
लागत होता मिक्सर, पण काय होतं, हा इथे रिंग मग आम्ही लावायचो नाही ती, कारण ती पूर्णच लूज झालेली.
लूज झालं असेल. हम्म.
मग जरा असं दाबून लावायला लागायचं, पण आता रिंग आली आहे.
अच्छा, पण मग बाहेर यायचं का काही चटणी वगैरे करताना?
जर तू हात लूज ठेवला तर बाहेर येणार ते, कारण त्याला हे बघ ना, हे असं होतं नुसतं.
अच्छा.
हे असं त्याला काहीच हे नाही, रिंगने घट्ट बसतं.
हां, बरोबर, म्हणजे दाबायला लागायचं.
हा, मस्त उकडून बटाट्याची भाजी, गरम गरम पोळ्या आणि चटणी, सिम्पल.
हम्म. अच्छा,
आज नो भात, नो भात.
ओके. नो भात, सॅटर्डेला आराम.
सॅटर्डेला आराम. आणि काय झालं, काल आपण भात खाल्लाय, त्याच्यामुळे आत्ता कोणाला परत भात नकोय.
हां
पण छान उकडून बटाट्याची भाजी, चटणी करते त्या दिवशी जशी केलेली ना ती, आणि पोळ्या.
हां, अच्छा,
आणि आज मी कणिक सुद्धा माझी भिजवून झाली आहे.
ओके, क्या बात है.
सो आज एकदम फास्ट आहे, All set.
All set. Coffee करतेस ना आणि आता?
कॉफी पण करते हो.
हां, मस्त कॉफी कर गरम गरम मस्त.
आज सॅटर्डे आहे, आज एकदम निवांत.
निवांत. काय आलं राहू, घाम आला? मग तू एवढं खेळतोयस ना फुटबॉल.
आणि पाऊस अजून तेवढा पडत नाहीये ना रे, त्याच्यामुळे घाम येतोच आहे.
नाही.
पडतोय पाऊस, जातोय लगेच.
हो,
त्याच्यामुळे बघ आज पण ऊन आलंय. आज वेदर अपडेट केलंय का नाही?
वेदर अपडेट्स. आज ऊन आहे मस्त, पाऊस नाही आज आमच्या इथे आणि त्यामुळे गरम होतंय आज.
आज गरम होत आहे झालेले.
आजचे वेदर अपडेट झालेले आहेत. इथे बसून काय करू एसी मध्ये?
एडिट.
अच्छा, एडिट. हा दरवाजा बंद केलाय तो.
अरे दरवाजा, तू आतमध्ये गेलास की दरवाजा उघडाच.
फायनली या तुपाचा डब्बा धुवून झालेला आहे अंकिताचा.
येस.
नवीन आहे ना तो, धुवून ठेवते म्हणजे वाळलं की त्याच्यात तूप काढता येईल.
हा,
हो, चटका लागला
नाही लागणार होता.
नसेल पण
आणि इथे दूध तापत ठेवलंय अंकिताने, आपली कॉफी करते ती. तर जसं अंकिताने सांगितलं की आज सॅटर्डे आहे, सगळ्यांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे रुटीन निवांत सुरू आहे, हळूहळू कामं सुरू आहेत सगळी.
मेन पुष्करला आराम आहे आज.
हो, मला आज सुट्टी आहे, मला आराम आहे आज.
आराम.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल एक वाजून सदतीस मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल आहे.
कुठे चालली आहे? अच्छा,
प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आई हुई local ride on platform number two is one hours thirty five minutes sitting ice twelve carts
हां, sitting ice काय म्हणाला?
twelve cart slow local on Mumbai, sorry, Karjat.
कर्ज मध्येच मुंबई.
त्याची अनाउन्समेंट आहे ती.
त्याची
मग
हो, आणि गाडी सुटली
अनाउन्समेंट आहे बाई.
त्यांनी केलेली अनाउन्समेंट.
आता, बघू शकता तुम्ही. गेली का स्टेशनवरून?
आज खूप दिवसांनी ट्रेन आली.
गेली ना? हा, खूप दिवसांनी ट्रेन अनाउन्समेंट केली आहे राहूने.
हो आहे ना,
असा काय शिटी देतो हा?
तो तसाच आहे.
हळूहळू एकदम
पण त्याच्यात शिस्त काय पटकन माहितीये का?
पटकन शिजत असेल ना? छोटा आहे, कॉम्पॅक्ट आहे ना.
सिग्नल.
अच्छा, सिग्नल ग्रीन रेड, मस्त रे.
हे बघ, तीन नंबरला रेड आहे आणि एक नंबरला
इमॅजिनेशन. लगोरी गेली, लगोरी गेली आणि सिग्नल झालाय त्याचा.
लगोरी गेली.
ग्रीन, म्हणजे एक number green.
so finally Coffee ready आहे आमची, मस्त कॉफी पिऊन घेतो आम्ही.
चलो.
एक वाजून सदतीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज
ओ थांबा जरा, सिग्नल आहे रेड,
हो.
रेड सिग्नल लावा आता,
जाणारी धीमी लोकल
आम्हाला जाऊ दे.
ट्रेन बंद करा आता, ट्रॅकवरनं जायचंय आम्हाला आता, क्रॉस करायचा आहे ट्रॅक आम्हाला कॉफी प्यायला.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर होईल.
हा.
इथे रेडच लावा, हे बंद करा, हे बंद करा,
ए बॉय ओय दे दे दे, लाव तिकडे लाव.
फक्त रेड ठेवा ना आता, गाड्या गाड्या बंद.
नाही.
त्यामुळे गाड्या बंदच आहे.
पाऊस पडतोय बघ, पाऊस पडतोय बघा, गाड्या बंद आहेत त्यामुळे.
सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झालाय.
सिग्नल यंत्रणे, हा सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड.
हे बघ, हे बघ, हे बघा, असं ठेवतो,
हा
पण त्याने त्याचा वापर व कसा केला?
लगोरी
हो,
असं ठेवतो.
राहिली बाजूला.
लगोरी राहिली बाजूला. जाऊ क्रिएटिव्ह एकदम.
आणि इमॅजिनेशन बघ ना केवढं, बापरे.
क्रिएट.
ते तीन नंबरला रे रे.
हा रेड आहे, रेडच ठेवा आता जरा.
हा, तो तसं करतो.
हा बरोबर, आमची कॉफी झाली की तुमची ट्रेन सुरू करा.
हा, सुटेल.
मस्त कॉफी पिऊन झाली आमची आणि आता अंकिता बटाटे सोलते, उकडून बटाट्याची भाजी करणार आहे आज ती, जसं तिने सांगितलं मगाशी.
येस, पोळ्या आई एकीकडे चटणीची तयारी करते, खोबरं भाजतीये.
ठीक आहे, तीळ.
हा, हे तीळ थोडे भाजून घेते.
अच्छा.
हे खोबरं झालंय भाजून, भाजलेले दाणे घेतलेत आणि थोडा लसूण.
हां हां.
खोबरं, तीळ आणि दाणे, लसूण अशी एकत्र तिखट चटणी.
अच्छा.
हे बाई, तीळ झाले भाजून.
आणि मिक्सरमध्ये काढून घ्यायचं.
मिक्सरमधनं काढायचं, थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकायचं.
अच्छा.
त्या दिवशी केलेली ना,
मस्त लागते एकदम.
हा
त्या दिवशी केलेली आठवते का?
कधी?
आत्ता दोन दिवस झाले.
मुलांना घेऊन जातोय तो व्हॅन मधून त्याच्या. ही व्हॅन आहे आणि मग तू त्यांना घ्यायला जाणार का? शाळेत सोडायला जाणार.
पोचलो मी.
तर इथे सगळं चटणीसाठी रेडी आहे. आता हे मिक्सर मधून आई काढणार आहे. हो, अंधार झाला, पाऊस भरून आला.
पाऊस भरून आलाय परत थोडंसं वाटतंय.
Again weather updates
<laughs> change झालंय वेदर कारण आता.
चेंज झालाय वेदर. बघू शकता पाऊस भरून आलाय, पाऊस पडणार आहे आता.
आपण पण काय ना, लगेच अगदी पाऊस किती पडतोय, थांबतच नाही, आणि थांबला की शिबाई पाऊसच पडत नाही.
पडत नाही,
हो, पाऊस हवा असा पण वाटतो, पण जास्त पडला, चिखल झाला,
जास्त पडलाय.
आपल्याला जेव्हा बाहेर जायचं असेल तेव्हा पाऊस नको.
चिकचिक झाली. हा नको. बाहेर जायचं असेल तेव्हा पाऊस नको.
नको.
कामानिमित्त जायचं असेल तर नको, फिरायला जायचं असेल तर चालतो.
हा.
पाहिजे. पुष्कर इथे ये जरा.
हा काय ग, काय झालं, काय काढते, कशाला, कुठे जायचं?
बॅग, चला गावाला चला.
चला गावाला.
हे जरा त्याच्यात बॅग्स आहेत ना, त्यातली एक आईला हवी आहे, पकड जरा.
हा दे, घेऊ का? अच्छा.
आई आत्ता जी वापरतीये ना तिची, ती आता जरा कापडी आहे, पावसाळ्यात ओली होते.
हा. अच्छा. ही
ही नाही, एवढी आई बाहेर घेऊन जाणार आहे फी.
<laughs>
काय ना बाबा, काही विचार, आईला विचार.
एवढी आई इमॅजिन कर.
आई ग, आबा पुष्कर काय म्हणतोय, ही बॅग घेऊन जाणार का तू?
हा?
ही घेऊन जा ना.
स्कूटरला लावायची.
<laughs> स्कूटरला लावायची, घेऊन जा.
दोन मिनिटाच्या रस्त्यावर जाताना ही बॅग घेऊन जायची.
ही बघ, ही नाही,
हा, प्लीज. हा
हा हे बेस्ट आहे मटेरियल,
हा, पावसात बरी आहे ना.
हा ही मस्त आहे.
पावसात बरी आहे ही.
कुठून घेतली होती ही सांग?
ही दादर नाही, Dadar
Dadar local market, street
हो, local market,
हो,
market,
Dadar Dadar
Dadar street market
street market.
street market.
ही दादर स्ट्रीट मार्केटवरनं घेतली आईने.
मस्त आहे. किती जुनी आहे आता, वापरलीच नाही आम्ही ती. आज ओपनिंग होणार आहे तिचं.
तर तुम्ही बघू शकता ही बॅग दादर स्ट्रीट मार्केटवरनं आईने आणली आहे. खूपच छान आहे, पावसाळ्यात वापरण्याकरता खूप उपयुक्त आहे.
कापड मेन ओलं जरी झालं ना तरी आतमधलं ओलं होत नाही.
हां, कापड छान आहे.
कारण आता आई एक वापरते जी मला वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे. आणि जागा पण तुम्ही बघू शकता खूप छान
येस, आरामात इथल्या इथे जायला एक वॉलेट टाकलं, पाण्याची बाटली, रुमाल.
चांगली आहे, स्पेस भरपूर आहे.
हो, हे बघ छोटा खण पण आहे.
काय रे,
ही तर तास तुला नाही दिली.
<laughs> चला गावाला जाऊया का?
तसाच तुला नेली होती ना एकदा. चला गावाला, रेखा आजीकडे जायचं का कोकणात?
चलो चला चला. नाही.
कोकणात जाऊया ना,
रेखा आजीकडे पण भरपूर पाऊस पडतोय.
मनीमाऊ आहे तिथे, जाऊया का?
हा चल चल
चला चला.
चला,
चल चल.
<laughs> कशी करते मनी माऊ?
मनीमाऊ आहेत ना तिथे, चला जाऊया.
हा चल जाऊया.
चला चला रेखा आजीकडे,
अभिषेक काका मग आपल्याला नदीवर नेईल तिथे.
मस्त खेळायला पाण्यात.
हो पण नको आता सध्या, सगळे सेफ राहा पावसाळ्यात,
चला.
येस, पावसाळ्यात
धबधब्यात जात असाल काळजी घेऊन जा.
काळजी घेऊन रेनी ट्रिप्स एन्जॉय करा.
रेनी ट्रिप्स, हो रेनी ट्रिप्स काळजी घेऊन एन्जॉय करा, रिस्क
हा चला चला चला.
नक्कीच.
नका घेऊ. आणि भाजी आपली होत आली आहे इथे,
झाली ऑलमोस्ट.
झाली.
झाली ऑलमोस्ट, चटणी सुद्धा रेडी आहे.
येस,
आता फक्त पोळ्या <laughs> की झालं लंच तयार. संडे अर्धा संपले, संडे नाही सॅटरडे आहे ना, सॅटरडे अर्धा संपलेला आहे.
सॅटरडे संपला.
का तू लवकर संडे का आणतेस आणि संपवतेस?
<laughs> आज तुला सुट्टी आहे ना, मग मला असं असतं की संडेच आता.
संडे आज अजून एक पूर्ण दिवस बाकी आहे, उद्याचा अख्खा दिवस बाकी आहे सुट्टी.
<laughs> येस, उद्या अख्खा दिवस.
सुट्टीच्या दोन रात्री बाकी आहेत, दोन दिवस बाकी आहेत,
हो
<laughs>
भरपूर वेळ आहे पुष्कर, घाबरू नकोस.
तर अशा प्रकारे आजचा सॅटरडे मस्त एन्जॉय करतोय. फॅमिली टाईम, लंचची तयारी सुरू आहे, रुटीन, रुटीनमधली कामं, राहूची मजा मस्ती आणि आता थोड्या वेळाने जेवायला बसणार आहोत. त्यामुळे आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
काल हे पडलं ना काहीतरी.
हे बघ ना, हा एक एक्स्ट्रा हुक लावला आणि मग या जरा डिस्ट्रीब्यूट केला, कारण त्या एकाच वरती वजन येत होतं.
हा
मग आता आई पप्पा बाहेर जाताना एक छत्री घेऊन गेलेली ना, म्हटलं जरा सगळ्या लवकर वाळतात.
अच्छा, कपडे लवकर वाळतात.
<laughs> हा स्टँड खरा इथे असतो, त्याच्यामुळे डायरेक्ट वारा लागतो.
हो
आता जरा पावसामुळे आतमध्ये घेतलाय.
त्यामुळे कपडे लवकर वाळतात. अरे बंद केला आम्हाला तू.
Open open
Open open the door, open the door, please open the door please, आम्हाला आत घ्या.
please please.
Thank you.
School school सव्वा आठ वाजले.
चला आपण स्कूल होत, आपण स्कूलमध्ये आलो.
स्कूल आहे. अच्छा स्कूल सुटली का भरली?
भरली भरली, आपण दोघं स्कूलमध्ये आलो होत आता.
स्कूल भरली. अच्छा बरं ठीक आहे, thank you.
Thank you thank you teacher.